नमस्कार शिक्षक बांधवांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या MAHA TET 2025ची तयारी करत आहोत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी विषयासाठी जे आवश्यक आणि महत्त्वाचे असणारा हा एक विषय, तो म्हणजे मराठी लेखक आणि त्यांची टोपण नावे. मित्रांनो, याचा जर आपण परिपूर्णतः अभ्यास केला तर आपला 1 मार्क या परीक्षेमध्ये फिक्स होऊ शकतो. कधीकधी एका मार्काचं महत्त्व, जे एका मार्कानं ही परीक्षा अपात्र ठरलेले असतात, अशा उमेदवारांनाही माहिती असतं. मित्रांनो, 1 मार्क म्हणजे काही कमी नसतो, भरपूर असतो. मग त्यासाठी आपल्याला तो 1 मार्क आपल्या सहज खिशात घालण्यासाठी आपण हा आजचा व्हिडिओ या ठिकाणी पाहत आहोत. मित्रांनो, आपण पुढे जातोय, पण पुढे जाण्या अगोदर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, आमचं जसं यूट्यूब चॅनल आहे तशाच पद्धतीनं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे आणि व्हॉट्सअप चॅनलसोबतच आमचं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे. तर आपण या दोन्ही चॅनलमध्ये जॉईन होऊ शकता. मित्रांनो, व्हॉट्सअप चॅनल हे शालेय विद्यार्थ्यांसाठी सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी आहे आणि टेलिग्राम हे आपल्या ज्या इतर सरळ सेवा किंवा इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्यांच्यासाठी आहे. तर मित्रांनो, वेळ न लावता आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. पाहूयात आता एक एक कवी किंवा लेखक आणि त्यांचं टोपण नाव. मराठी साहित्यामध्ये अनेक लेखकांनी वेगवेगळ्या टोपण नावाने लेखन केलेलं आहे. मित्रांनो, खाली काही प्रसिद्ध मराठी लेखक आणि त्यांची टोपण नावे आपण या ठिकाणी घेतलेली आहेत. बघा की हा जो कॉलम आहे तो खऱ्या नावाचा आहे, इकडचे तो टोपण नावाचा आहे. मित्रांनो, पहिलं नाव आहे ते म्हणजे वि वा शिरवाडकर, म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर. तर यांना कुसुमाग्रज या टोपण नावानं ओळखलं जातं. राम गणेश गडकरी यांना ओळखलं जातं गोविंदाग्रज किंवा बाळकराम. प्र के अत्रे म्हणजेच प्रल्हाद केशव अत्रे यांना ओळखलं जातं केशव कुमार या नावानं. कृष्णाजी केशव दामले यांना ओळखलं जातं केशव सुत. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणून ओळखलं जातं. आत्माराम रावजी देशपांडे यांना कवी अनिल किंवा अनिल या नावानं ओळखलं जातं. चिंतामणी त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू म्हटलं जातं. माणिक गोडघाटे यांना ग्रेस म्हटलं जातं. नारायण सूर्याजी पंत ठोसर यांना समर्थ रामदास म्हणून ओळखलं जातं. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखलं जातं.
दत्तात्रय कोंडो घाटे यांना दत्त म्हणून ओळखलं जातं. तर या ठिकाणी यशवंत दिनकर पेंढारकर यांना थोडक्यात यांना टोपण नाव जे आहे यांना यशवंत या नावानं ओळखलं जातं. काशीनाथ हरी मोदक यांना माधवानुज म्हणून ओळखलं जातं. गोपाळ गणेश आगरकर यांना सुधारक किंवा आगरकर असं देखील म्हटलं जातं. नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी म्हणून ओळखलं जातं. दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी म्हणून ओळखलं जातं. वसंत बापट यांना बिजली म्हणून ओळखलं जातं. तर गदी माडगुळकर यांना गदिमा म्हणून ओळखलं जातं. तर अशा प्रकारचे हे काही महत्त्वाचे आपण लेखक आणि त्यांची टोपण नावे या ठिकाणी पाहिलेले आहेत. याचा जर आपण नीट अभ्यास केला तर आपला परीक्षेत 1 मार्क्स हा निश्चित आहे, फिक्स आहे मित्रांनो, आणि तो मार्क्स आपण सहजतेनं घ्याल अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबूया तिथे.